आणि म्हणूनच आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीच्या संदर्भात जी मूळ प्रत या संविधानाची आहे त्याच्यावरची चित्र ती मूल्य कुठनं आली आहेत हे आपल्याला दाखवतात. आणि ही चित्र भगवान गौतम बुद्धांच्या विचारातली आहेत, भगवान महावीरांच्या विचारातली आहेत, ही रामायणातली चित्र आहेत, ही महाभारतातली चित्र आहेत, ही गीतेतली चित्र आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काही समज गैरसमज आपल्या संविधानाबद्दल आहेत ते दूर झाले पाहिजेत. हा देखील एक प्रयत्न या भाषणाच्या माध्यमातून मी केला. आणि शुद्ध भारतीय तत्वज्ञानाच्या आधारावर तयार झालेलं संविधान, आणि म्हणूनच आपल्या आजूबाजूच्या सगळ्या देशांमध्ये लोकशाही खंडित झाली, पण भारतामध्ये लोकशाही प्रगल्भ झाली. भारताच्या लोकशाहीवर ज्या ज्यावेळी संकट आली त्या त्यावेळी त्या संकटांचा सामना याच संविधानाने केला आणि या संविधानाने दाखवून दिलं की आपल्या लोकशाहीची ताकद काय आहे, शक्ती काय आहे.